शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
एक साथ. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला. दिल्ली जेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
Business communication, green club आणि literature committee, junior science and commerce section या कमिटीच्या अंतर्गत आपल्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी आपल्या सैन्य दलातील सैनिकांसाठी एक हजार पन्नास राख्या आणि संदेशपत्र पाठवलेले आहे.
Today, on August fifteenth, India Day tell us an inspiring story of freedom that we get after two hundred years of British rule. Today we are honored that we have a retired Indian Army cadet with us who Operation Vijay Kargil.
आपण आपल्या शाळेमध्ये साजरा करत आहोत. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य वर्धापन दिनाच्या निमित्त आज मला इथे बोलवलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपला देश स्वतंत्र झाला. त्या स्वातंत्र्यासाठी स्वातंत्र्य सैनिक, क्रांतीवीर यांनी बलिदान केले. क्रांतीवीर आणि स्वातंत्र्यवीर स्वातंत्र्य सैनिक यांच्यासाठी आपण आजच्या दिवशी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. क्रांतीवीर म्हटले म्हटले.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?